आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
आपण पाहत असलेला हा व्हिडिओ लोकशाही महाराष्ट्र न्यूजचे संपादक श्री अतुल कुलकर्णी यांनी टिपला असून सदर व्हिडिओमध्ये एका बाकड्यावर शांत निद्रा अवस्थेत असणारी ही श्वानांची फौज, गावरान सहज भाषेतील ही कुत्री अगदी दुपारी 12 ते 1च्या दरम्यान झोपलेली पाहत असून सदर श्वानांची ही जोडी कोणी एका बलाढ्य धनदांडग्या नेत्यांच्या वा शेतकऱ्यांच्या फार्महाऊसमधील बाकड्यावर झोपली नसून ही जत शहराच्या मध्यवर्ती चौकातील बाकड्यावर यथेच्छ झोपेचा मनमुराद आनंद लुटत आहेत. नागरिकांची बहुगर्दी, वाहनांचा कर्णकर्कश आवाज व ज्या ठिकाणी आपण झोपलोय त्या नगरपरिषदेच्या निवडणुकीचं काहीच देणं घेणं नसल्याच्या आविर्भावात झोपल्याचे दिसून येत आहेत. अगदी हकेच्या अंतरावरच रिक्षा स्टॉप असून येथील काही मंडळींकडून या श्वानांच्या उपाशी पोटाला मायेचा खाऊ मिळत असला तरी रात्री अपरात्री मात्र या भटक्या श्वानांकडून भुकेकरता भटकंती करावी लागत आहे. त्याचे रूपांतर सर्वसामान्य नागरिकांना चावा घेणे, रात्री अपरात्री मनमुराद ओरडण्याचा कांगावा करून सर्वसामान्यांच्या झोपेचा निद्रानाश करणे, काही महिला व पुरुष बाजारपेठेतील खाऊ वा खाद्यजन्य पदार्थ खरेदी केलेल्या पिशवीवर डल्ला मारून सर्वसामान्य जतकरांच्या जीवनशैलीला त्रस्त केला असून अनेक नेते मंडळी तथा सामाजिक कार्यकर्त्यांनी वारंवार आवाज उठवलाय, पण या मोकाट जनावरांवर तथा श्वानांच्या प्रश्नांवर मार्ग निघाला नसून पालत्या घडावर पाणी याप्रमाणेच गेली अनेक वर्ष असह्य त्रास या मोकाट जनावरांकडून चुपचाप सहन करणारे नागरिक यांची कमालच म्हणावी लागेल. आता जत नगर परिषदेच्या निवडणुकीचे पडघम वाजले असून भावी नगरसेवक व नगराध्यक्षांकडून या मोकाट जनावरांच्या बंदोबस्ताकरता कोणत्या धोरणांचं ब्रह्मास्त्र बाहेर काढून त्रस्त अशा जतकरांना स्वस्थ मुक्त विहार करायची सेवा करणार का, याकडे सर्व जतवासियांचं लक्ष लागून राहिलंय.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.